नमस्ते, माझं नाव ईशा निखिल जाधव. आज मी तुम्हाला भातुकली सोबत खेळ करून दाखवणार आहे. इथं मी आईसाठी इडली ठेवली आहे, चहा ठेवला आहे आणि मी पाणीपुरी पण करत आहे आईसाठी. तर इथे सांबर आहे इडली सोबत, चहा आणि त्याच्याबरोबर मी इथं बटाटे करत आहे. आणि बटाटामध्ये आता मी घालत आहे लिंबू.
हम्म. हम्म.
बघा, हे असं लिंबूचं हे असतं, त्याची पावडर बनवायची, पेस्ट बनवायची पाणी घालून आणि मग ते डोक्याला लावायचं, म्हणजे माझ्यासारखे केस मऊ होतात. इथे आता इथं माझा चहा झाला आहे. मी सांडशी घेऊन हा चहा काढत आहे. मग इथं मी आता सांबारचं पाणी पहिले टाकणार आहे. मग त्याच्यात थोडंसं तिखट टाकणार आहे, सांबार मसाला म्हणजे. नंतर आपला चहा झाला इकडं रेडी. आता इडली आपण जी इडली ठेवली होती ना, ती पण आता झाली आहे. आता बघू अशी चमचमीत फुगली असेल. मग तिला पण आपण सांडशी घ्यायची अशी, असं करून इथे ठेवायची आहे.
नंतर तिथे हे उघड, नंतर तिला असा हळूच धरायचंय, काढायचंय. इथे झाली आहे आपली इडली. मग आपला एक असा चमचा घ्यायचा, हा चमचा किंवा हे स्टीलचा वगैरे असा चमचा घ्यायचा. इथं इडली काढून झाल्यावर आपण जे सांबार ठेवलं होतं गॅसवर त्याला आता त्याच इडलीच्या चमच्याने असं हे करून घ्यायचंय, हलवून घ्यायचंय. मग सांबार झाल्यानंतर आपल्याकडे बघा एक वाटी वगैरे असते, ती घ्यायची.